अमरावतीत नूतन विदर्भ संस्थेच्या महिला महाविद्यालयात संगीत, नृत्य आणि स्त्री शक्तीचा असा उत्सव झळकला की प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. पारंपरिक वेशभूषा, नृत्यांची लय आणि उत्साहाचं उधाण सगळं काही या 2 दिवसाच्या सांस्कृतिक महोत्सवात पाहायला मिळालं. आंतरमहाविद्यालयीन आणि आंतरशालेय गरबा स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी केवळ आपले कलाकौशल्य दाखविले नाही, तर नारी शक्तीचा नवा संदेशही दिला.
अमरावतीतील जोग चौक परिसरात नूतन विदर्भ संस्थेच्या महिला महाविद्यालयात 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी 2 दिवसांचा गरबा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेत अमरावती शहर आणि परिसरातील विविध शाळा आणि महाविद्यालयांच्या विद्यार्थिनींनी सहभाग घेत पारंपरिक पोशाखामध्ये रंगतदार गरबे सादर केले. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते संपन्न झाले. समारंभाचे अध्यक्ष प्राध्यापक हितेश व्यास तर प्रमुख पाहुण्या म्हणून शिक्षक संघटनेच्या संगीता शिंदे उपस्थित होत्या. प्राचार्य डॉक्टर अरुणा वाडेकर यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आणि उद्दिष्ट मांडले. आंतरमहाविद्यालयीन गटातून महिला महाविद्यालय ज्युनियर कॉलेजने प्रथम क्रमांक पटकाविला, द्वितीय क्रमांक नूतन कन्या शाळेला तर तृतीय शिवाजी ज्युनियर कॉलेजला प्राप्त झाला. उत्तेजनार्थ पारितोषिक ब्रिजलाल बियाणी ज्युनियर कॉलेजला देण्यात आला. परीक्षकांनी विद्यार्थिनींच्या सादरीकरणांचा विचार करत ताल, सादरीकरण आणि सर्जनशीलता यांच्या आधारे विजेत्यांची निवड केली. या कार्यक्रमाला शहरातील नागरिक, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थिनींचे त्यांनी कौतुक केले. 2 दिवस चाललेल्या या सांस्कृतिक उत्सवाने महिला महाविद्यालयात नृत्य, संगीत आणि स्त्री शक्तीचा एकत्रित संगम घडविला. गरब्याच्या तालावर थिरकणाऱ्या विद्यार्थिनींनी संस्कृतीचा वारसा जपत नव्या उमेदीने समाजाला उत्सव आणि एकतेचा सोहळा हा संदेश दिला.
गरब्याच्या या रंगतदार सादरीकरणातून अमरावतीतील तरुणाईने आपल्या परंपरेला नवा साज चढविला आहे. नृत्य, संगीत आणि संस्कृतीचा हा सुंदर संगम केवळ मनोरंजन नव्हे, तर स्त्रीशक्तीचा जयघोष आहे. अमरावतीतील हा सांस्कृतिक उत्सव दीर्घकाळ लक्षात राहील असाच ठरला आहे.